पावसाळा अनेक जणांचा आवडीचा ऋतू. या दिवसात हवेत गारवा असल्याने बरेच जण कोमट पाण्याने आंघोळ करतात, तर काही जण या ऋतूतही थंड पाण्यानेच आंघोळ करण्याला प्राधान्य देतात. पण अनेक जणांना पावसाळ्यात थंड पाण्याने आंघोळ करावी की गरम पाण्याने असा प्रश्न कायम सतावतो. तुम्हालाही पडलाय का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात पहिलं तर वयानुसार आंघोळीसाठी तुम्ही पाणी निवडायला हवं. लहान मुलं आणि वृद्धांनी आंघोळीसाठी गरम पाण्याचा वापर करावा, तर किशोरवयीन व पंचेचाळीस वर्षाखालील व्यक्तींनी थंड पाण्याचा वापर करू शकतात. वर्किंग असणाऱ्या व्यक्तीचं कामावर लक्ष केंद्रित असणं आवश्यक असतं, त्यामुळे अशा व्यक्तींनी थंड पाण्यानेच आंघोळ करावी. याने काय होईल की एकाग्रता नक्कीच वाढेल. आयुर्वेदानुसार माणसाचं शरीर वात, कफ आणि पित्त अशा तीन प्रकारच्या प्रवृत्तीचं असतं. त्यांचा जर बॅलन्स बिघडला तर लोक आजारांना बळी पडू लागतात. त्यामुळे तुम्ही जर पित्त प्रवृत्तीचे असाल तर थंड पाण्याने आंघोळ करा आणि वात कफ प्रवृत्तीचे असाल तर गरम पाण्यानेच आंघोळ करा. जर तुम्हाला वारंवार लिव्हर किंवा पचनाच्या संबंधित समस्या असतील तर आयुर्वेदानुसार असे आजार हे पित्तदोषामुळे होतात. अशा वेळी तुम्ही थंड पाण्यानेच आंघोळ करायला हवी. शरीरातील वात आणि कफ अनियंत्रित झाल्यावर व्यक्तीला पाय दुखणं, संधिवाताच्या तक्रारी जाणवतात. त्यामुळे अशा व्यक्तींनी सुद्धा गरम पाण्यानेच आंघोळ करावी. आता आंघोळ कोणी कशी करावी हे तर आपण पाहिलं. आता पाहूयात आंघोळीसाठी वेळ कोणती असावी. पावसाळ्यात सकाळी आंघोळ करायची असल्यास थंड पाण्याचा वापर करा, पण रात्री जर आंघोळ करणार असाल तर कोमट पाणी वापरा. रात्री हलक्या कोमट पाण्याने आंघोळ केल्याने दिवसभराचा थकवा नाहीसा होतो. थंड आणि गरम पाण्याने आंघोळ करण्याचे असे वेगवेगळे फायदे आहेत, पण या ऋतूत जास्त थंड किंवा जास्त गरम पाण्याने सुद्धा आंघोळ करणं टाळावं. प्रामुख्याने या ऋतूत कोमट पाण्यानेच आंघोळ करावी. यामुळे वातावरणातील थंडाव्यामुळे तुम्ही आजारही पडणार नाही किंवा जास्त गरम पाण्यामुळे तुमची स्किनसुद्धा ड्राय होणार नाही.